नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे Bhushan Dhoot आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की सध्याच जस्ट आज आनंदाची बातमी आली आहे. आपली राज्यसेवा पूर्व परीक्षा जी आहे 2024 त्याचं नोटिफिकेशन आत्ताच आलेलं आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, अनेकांचं म्हणणं आहे की हे तोंडाला पाणी पुसण्याचा प्रयत्न वगैरे आहे, जागा खूपच कमी आहेत असं, परंतु एक लक्षात ठेवा की आता डिसेंबर महिना चाललेला आहे आणि पुढची जी मुख्य परीक्षा आहे एप्रिलला, तर पूर्वपरीक्षा एप्रिल एंडमध्ये आहे, पण असं म्हणतात की मुख्य परीक्षा जी आहे ती डिसेंबरमध्ये राहू शकते. तर आता मधामध्ये आपल्याला जवळपास एका वर्षाचा कालावधी आहे, बरोबर आहे ना, कारण मुख्य परीक्षेचं नोटिफिकेशन येईपर्यंत सुद्धा जागा ॲड होत राहतात, कधी कधी ते इंटरव्ह्यूच्या वेळेस पण जागा ॲड होतात, तर निश्चितपणे जागा वाढतीलच. हां, पाहिजे तशा अपेक्षित जागा आल्या नाहीत, त्याच्यामध्ये DC DYSP या जागा नाही आहेत, but by the way still overall जर आपण बघितलं तर आपण जेव्हा महाराष्ट्र राज्यातील नागरिक सेवा संयुक्त पूर्वपरीक्षेबद्दल बोलतो 2024च्या, नेमकं याच्यामध्ये 3 सेक्शनमध्ये त्यांनी दिलेलं आहे. सामान्य प्रशासन विभाग की ज्याच्यामध्ये आपण राज्यसेवा परीक्षा जी आपला मेन ही एम असतं प्रत्येक विद्यार्थ्याचं, तर त्याच्या अंडर 205 एकूण पदं आलेली आहेत. 205 पदं आहेत सध्या एकूण मिळून. त्यामध्ये पण विद्यार्थ्यांना काही वित्त आणि लेखासेवा अधिकारीचे जे काही पदं आहेत त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला कॉमर्स ग्रॅज्युएट राहणं काय गरजेचं आहे, तर त्याची 40 पोस्ट कमी झाल्या आहेत. आता जवळपास 160 च्या आसपास जे काही पदं आहेत की ती ओव्हरऑल सगळे विद्यार्थ्यांना अप्लाय करता येतील असं चित्र आहे एकंदरीत. ओके, त्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी सेवा जी आहे त्याला 26 जागा आहेत, ओके, त्या सिव्हिलच्या आहेत, आणि वनसेवा जी आहे त्याच्या 43 जागा आहेत फॉरेस्टच्या. ठीक आहे, तर एकदम बाकी एक्झाम्सला पण काही असं विशेष काही जागा इतक्या आलेल्या नाहीत. मागच्या वेळेस जसं 2023ला बऱ्याच जागा आल्या होत्या सगळ्या मिळून, तर तशा जागा 1000च्या आसपास जागा होत्या, यंदा काही तशा जागा नाही आहेत तेवढ्या. ठीक आहे, परंतु नक्की मित्रांनो राज्यसेवेबद्दल बोलायचं झालं तर मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की जागा वाढण्याची खूप जास्त शक्यता आहे. किती वाढतील, कोण वाढतील, की कोणते वाढतील हे अत्यंत कोणीही सांगू शकत नाही. ठीक आहे, तर आता हे एक वर्षाचा कालावधी याच्यात निश्चितपणे विविध जसे जसे वॅकन्सीज आपल्या येतील, जसं जसं मागणीपत्र डिपार्टमेंटचं येईल तसे जागा तुमच्या वाढणार आहेतच त्याच्यामध्ये. ठीक आहे, आता नेमकं अर्ज सादर करण्याचा कालावधी जो आहे तो आहे 5 जानेवारी, 5 जानेवारीला आहे. तर 14 म्हणजेच काय की दुपारी 5 जानेवारीला जे आहे 14 वाजता म्हणजेच किती रे, तर दुपारी 2 वाजेपासून तर 25 जानेवारी 2024. ओके, तर तिथे रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, 5 जानेवारी ते 25 जानेवारी. ठीक आहे, लक्षात आलं तुम्हाला? 10-20 दिवसांचा कालावधी आहे, याच्यामध्ये फॉर्म भरा. दरवर्षी तशी डेट वाढवण्यात येते, पण त्याच्या भरोश्यावर राहू नका. तुमचा मी तुम्हाला सांगतो की 15 जानेवारीपर्यंत तुम्ही तुमचे फॉर्म भरून घ्या, कारण सहसा जरी जास्त लवकर फॉर्म भरला तर तिथल्या तिथे तुमची होम डिस्ट्रिक्ट असेल किंवा मग तुम्ही जिथे राहत असाल पुण्यात अभ्यास करता, पुण्याच्या जागा खूपदा लवकर भरण्याचे चान्सेस असतात, तर त्याच्यामुळे तुम्ही आधीच हे करून घ्या. ठीक आहे ना. हां, त्यानंतर शुल्क, विहित शुल्क वगैरे ह्या काही गोष्टी याचे काय नाही, ज्यांना चलनाद्वारे भरायचं असेल तर त्यांना स्टेट बँकेच्या याच्यामध्ये तुम्ही 28 जानेवारीपर्यंत सुद्धा भरू शकता. ओके, हां, तर अगेन <clears throat> चलन जे आहे ती प्रत 28पर्यंत तुम्ही घेऊ शकता.
आणि शुल्क जे आहे ते 29 जानेवारीपर्यंत भरू शकता. असं पूर्ण एकंदरीत चित्र आहे त्याच्यामध्ये. ओके, जी आहे दिनांक राज्यसेवा मुख्य परीक्षा ही ती 14 ते 16 डिसेंबरमध्ये घेण्यात येईल. 14 to 16 December यांनी इथे डेट दिलेली आहे आपल्याला, 14 ते 16 डिसेंबर. तर मी तुम्हाला तेच सांगतो मित्रांनो की पूर्ण एक वर्ष आहे सध्या पुढच्या मेन्सपर्यंतचं, तर या वेळेमध्ये निश्चितपणे मोठ्या प्रमाणामध्ये जागा वाढवण्यात येतीलच. ठीक आहे. हां, तर आता आपल्याला याच्यामध्ये पूर्ण ज्या आपल्या राज्यसेवेच्या, कारण आपल्या मेन प्राईम डिस्कशन जे आहे बोलण्याचं ते राज्यसेवाचं आहे. तुम्हाला माहिती आहे की याच्यामध्ये एकूण आपण जर का बघितलं तर <clears throat> इथे सहाय्यक संचालक जे वित्त व लेखा सेवा जी आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की कॉमर्सची डिग्री जी आहे ती असणं तुम्हाला आवश्यक आहे. ओके, हां, त्यानंतर उद्योग उपसंचालक जे आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला इंजिनिअरिंगचं तुमची डिग्री त्याच्यामध्ये असणं आवश्यक आहे. तर ह्या दोन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचे. वनसेवेमध्ये तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला हे जे काही ब्रांचेस दिलेले आहेत सायन्सचे किंवा टेक्निकल, त्याच्यामधनं तुम्हाला हे असणं गरजेचं आहे. ओके, हां, तर आता आपण जर का बघितलं तर नेमक्या जागा कुठल्या कुठल्या याच्यावरती आलेल्या आहेत, काय आपले परीक्षा शुल्क कसे भरायचे आहे, तर तुम्ही बघितलं असेल तर अमागास असेल तर परीक्षा शुल्क ते 544 रुपये आहे. ओके, प्रीलियम्सचं, आणि मागासवर्गीय असेल तर 344 रुपये आहे. ठीक आहे. हां, then again जेव्हा आपण संयुक्त पूर्वपरीक्षा बघतो तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले राज्यसेवेची जी 205 पदं आपल्याला आता सध्या दिलेली आहेत तर त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचं पद जे काही आलेलं आहे ते आहे गट विकास अधिकारी, ज्याला आपण म्हणतो, किंवा उपमुख्य कार्यकारी अधिकारी. ओके, तर हे जे आहेत बीडीओच्या लेवलच्या पोस्ट आहेत, तर त्या बीडीओच्या पोस्ट आहेत तर एकूण गट अ चे 27 पदं तुम्हाला आहेत. ओके, तर 27 पदं आहेत आणि सीओच्या लेवलची पदं आहेत. ओके, त्यानंतर सहाय्यक संचालक जे आहे वित्त आणि लेखाचं, पण ही जी आहे फक्त कॉमर्समध्ये डिग्री असेल तरच तुम्ही अप्लाय करू शकता, आणि ते जनरल कॅन्डिडेट जे आहे तो याला अप्लाय करू शकत नाही. जर का त्याची डिग्री इंजिनिअरिंगमधली असेल किंवा त्याची आर्टमधली असेल तर तो अप्लाय करू शकत नाही. Then सहाय्यक अधिकारी प्रकल्प प्रोजेक्ट ऑफिसर आहे, ही पण खूप चांगली पोस्ट आहे. माझे बरेच विद्यार्थी जे आहेत ते प्रकल्प अधिकारी म्हणून कार्यरत आहेत आदिवासी विकास प्रकल्पांमध्ये. तर नेमके याच्यासाठी एकूण 3 पदच आहेत, परंतु पदं जी आहेत ती 3च आहेत. ओके, हां, उद्योग उपसंचालक डेप्युटी डायरेक्टरचे जे काही पदं आहेत, ओके, इंडस्ट्रीजमध्ये, तर इथे सुद्धा तांत्रिक टेक्निकल पोस्ट आहे त्याच्यामध्ये, तर त्यासाठी एकच 7 पदं आहेत, एकूण टोटल 7 पदे आहेत. ठीक आहे ना. हां, अगेन नेक्स्ट याच्यामध्ये यात सहाय्यक कामगार आयुक्त, असिस्टंट लेबर कमिशनरची 2 पदं आहेत. ओके, हां, कक्ष अधिकारीचे काही पद आहे, हां, कक्ष अधिकारीचे सेक्शन ऑफिसर आहेत. तर अनेक लोक ज्याला मुंबईमध्ये राहायचं असेल किंवा मुंबईमध्ये ज्यांचं जवळपास घर असेल तर त्यांच्यासाठी खूप चांगली पोस्ट आहे आणि हे ती म्हणजे सेक्शन ऑफिसर जी आहे. ओके, हां, असिस्टंट BDO जी आहे त्याची पोस्ट आहे गट विकास अधिकारी गट बच्या, तर इथे एकूण 21 पदं आहेत त्याची. आणि सहाय्यक आयुक्त असिस्टंट कमिशनर जी आहे, बरोबर आहे, तर राज्य उत्पादन शुल्कामधलं तर त्याचं एक पद आहे. ओके, हां, तर अगेन कामगार अधिकारी त्याची 2 पदं आहेत, प्रकल्प अधिकारी जे आहेत त्याची 4 पदं आहेत. तर अशी टोटल पदं तुम्हाला त्याच्यामध्ये आलेली आहेत. ओके, हां, तर आता हे बाकी फॉरेस्टचे वगैरे जागा झालेली आहेत. तर आता नेमकं जो पेपर पॅटर्न आहे तर तो तुम्हाला माहिती आहे की कशा प्रकारे आपला पेपर पॅटर्न जो राज्यसेवेचा असतो तो आहे की याच्यामध्ये 2 पेपर असतात. तर त्याच्यामध्ये पेपर क्रमांक 1 जो GSचा पेपर आहे तो 200 मार्कांना आहे पेपर क्रमांक 1.
200 मार्क आहेत त्याला. आणि सेकंड पेपर क्रमांक 2, ज्यालाच आपण म्हणतो CSAT, हा सुद्धा 200 मार्कांना आहे. परंतु पेपर नंबर 2 जो आहे त्याला आपण CSAT म्हणतो, हा CSAT paper qualifying आहे. आणि नेमकं असं ऑब्झर्वेशन आहे की CSAT paper हा फार सोपा येतोय, मागच्या UPSCच्या लेवलसारखा एकदम टफ येत नाहीये, तर हा सोपा येतोय CSATचा पेपर. तर काही एकदम पण याला काय आतापासून तयारी करण्याची गरज नाही आहे तुम्हाला. शेवटच्या 2-3 महिन्यात जर तुम्ही तयारी केली, थोडंफार पेपर सोडवलेत, ओके, थोडंफार कॉम्पिटिशनचा सराव केला तर तोही चांगला आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की तुमचा पेपर असतो CSATचा, अनेक विद्यार्थी अजूनही गणित बुद्धिमत्ता CSAT करतात. बघा, तुम्ही कंबाईनची तयारी करत असाल गट ब कधी तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात गणित बुद्धिमत्ता करण्याची गरज आहे, पण राज्यसेवेसाठी गणित बुद्धिमत्तेची तशी काही गरज नाही आहे तुम्हाला, फक्त कॉम्पिटिशनच. बघा, राज्यसेवेचा तुम्हाला क्वालिफाईंग किती आहे, 66%, 66 मार्क म्हणजे 200 पैकी 33% क्वालिफाईंग आणि 66 मार्क. तर नेमकं तुम्ही जर का बघितलं यात 125 मार्कांना पॅसेजेस येतात, त्यानंतर 12.5 मार्कांना डिसिजन मेकिंग येतं. तर जवळपास जर का तुम्ही बघितलं तर थेरॉटिकल 147.5 मार्क जी आहे तुमची, ओके, 137.5 मार्क जी आहे तुमची, बरोबर आहे, ती फक्त थेरॉटिकल जी आहे तुमचं डिसिजन मेकिंग आणि पॅसेजवरती घेऊन जातात. तुम्ही याच्यामधूनच डायरेक्ट कट ऑफ क्लिअर करू शकता. तुम्हाला मॅथ्स रिझनिंग काही जास्त करायची गरज नाही. उलट तितका वेळ जो आहे, जर फक्त राज्याचा टार्गेट असेल तर बद्दल मी बोलतोय, पण कंबाईनला गणित बुद्धिमत्ता खूप मोठ्या प्रमाणात करणे गरजेचं आहे. तुम्ही फक्त फोकस पेपर एकला करा. आता लवकरात लवकर तुम्ही एखाद्या आठवड्यामध्ये तुमची मेन्सची तयारी चालू असेल तर ती बंद करा आणि सरळ सरळ तुम्ही शिफ्ट व्हा पेपर क्रमांक 1 वरती. तो पेपर क्रमांक 1 ज्याला आपण म्हणतो की तो म्हणजे काय असतो तुमचा, that is about the GSचा जो काही पेपर आहे, बरोबर आहे. तो 200 मार्कांचे 100 प्रश्न असतात, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे करंट अफेअर्स आहे, इतिहास आहे, भूगोल आहे, ओके, त्याच्यानंतर मग डेव्हलपमेंटल इकॉनॉमिक्स आहे, गव्हर्नन्सचा पॉलिटीचा पार्ट आहे, ओके, इन्व्हायरमेंट अँड इकोलॉजी आहे आणि सामान्य विज्ञान आहे. तर टोटल असे तुमचे 7 टॉपिक्स जे आहेत ते तुमचे त्याच्यामध्ये असतात. त्याच्यावरती तुम्हाला जवळपास 200 मार्कांचे जे काही प्रश्न, 200 मार्कांचा पेपर असतो आणि 100 प्रश्नांचा पेपर असतो. तर नेमकं याचे मार्क जे आहेत ते आता 33% तुमचे मार्क काउंट झाले. तुम्ही जर का क्लिअर केलं 33% कट ऑफ तरच तुमचा या पेपरचा मार्क जे कन्सिडर होतात. याला 33% तुम्हाला कट ऑफ कन्सिडर करायचा असतो तुमचा, याच्यात पास होणं गरजेचं आहे, 33% मार्क होणं गरजेचं, तरच तुमचं या पेपरचे मार्क कन्सिडर होतील. पण तुमचं जे काही सिलेक्शन असेल मेन्ससाठी, मुख्य परीक्षेसाठी तुमची निवड आहे ती फक्त पेपर 1 जो आहे तुमचा GSचा जो काही पेपर आहे त्याच्या आधारावरती तुमची होत असते. ठीक आहे, तर आता निश्चितपणे मी तुम्हाला म्हणेल की आपल्याला जी काही तुमची तयारी आहे तर जानेवारी, फरवरी आणि मार्च हे 3 महिने तुटून पडा, प्रचंड अभ्यास करा. कधी डोक्यात हे आणू नका की जागा खूप कमी आहेत. ओके, आता सध्या जागा कमी आहे, थोडा निराशाजनक तर आहेच इतक्या कमी जागा येणं, पण निश्चितपणे 1 वर्षाचा कालावधी आहे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जागा वाढू शकतात, कारण हा शेवटचा अटेम्प्ट आहे असं म्हणतात ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा, तर 25% डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न लागू होणार आहे. ओके, तर एकदम तयारी करा त्याची. 3 महिने बघा, शेवटचा महिना रिव्हिजनसाठी ठेवा, शेवटचे 20-25 दिवस तुम्ही जे आहेत, पण 3 महिन्यामध्ये पूर्णतः तुमचा जो तयारी चाललेली आहे GSC ती चांगली करून घ्या. सोबत आठवड्याला एक पेपर जो आहे तो CSATचा सुद्धा सोडवत जा, बरोबर आहे. तसं तुम्ही करू शकता. पुढच्या महिन्यापासून तुम्ही फेब्रुवारीपासून CSAT सुरू करू शकता आणि आठवड्यात तुम्ही दर याला 10,000 पॅसेज जे आहेत ते सोडू शकता. त्या पॅसेज आणि डिसिजन मेकिंगच्या भरोश्यावर तुमचं पूर्ण पेपर जर का पेपर सोपा आला तर तो होऊ शकतो, बरोबर आहे. थोडंफार मॅसेजिंग तुम्ही कंबाईन तर देतात, असं नाही कोणी फक्त राज्यसेवा करत, कंबाईन पण देतात जातात, तर त्याच्यात तुमचं मॅसेजिंग होऊनच जातं. असं राज्यसेवेचे सेपरेट काहीतरी मॅसेजिंग करत बसण्याची तुम्हाला गरज नाही आहे. ओके, हां, तर तुम्ही काय करा, आता आपले टोटल 7 सब्जेक्ट्स आहेत.
आपल्याला किती महिने आहेत, तर इथे जर का आपण बघितलं तर आपण असं करू शकतो की दर महिन्याला, आता समजा जानेवारी महिना आहे तर जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही 2 विषय संपवून घ्या, बरोबर आहे. मग काय करायचं याच्यामध्ये, जानेवारी महिना असेल तर पूर्वपरीक्षेमध्ये तर 2 विषय जर का असेल तर आपले समजा 8 ते 10 तासाचा स्टडी आहे तर 4 तास सकाळी एका सब्जेक्ट आणि 4 तास संध्याकाळी एक सब्जेक्ट. ओके, एक टेक्निकल घ्या आणि एक नॉन टेक्निकल सब्जेक्ट घ्या. म्हणजे जर का तुम्ही इकडे पॉलिटी घेतला तर तिकडे तुम्ही जॉग्राफी पण सुद्धा घेऊ शकता जर का तुम्हाला इंटरेस्ट असेल टेक्निकलमध्ये त्याच्यामध्ये, बरोबर आहे. किंवा पॉलिटी घेतला तर इकडे इकॉनॉमिक्स सुद्धा घ्या, पण कधी कधी पॉलिटी इकॉनॉमिक्स दोन्ही पण हेवी होऊ शकतात, मग एक थोडा तुम्ही हे पण घेऊ शकता. पण मी म्हणेल की थोडं पॉलिटी किंवा इकोनॉमी एक इकोपैकी एक तरी सब्जेक्ट तुमच्या स्टार्टिंगमध्ये असला पाहिजे. ओके, आणि त्याच्यासोबत तुम्ही दुसरा एखादा सब्जेक्ट घेऊ शकता त्याच्यामध्ये, की भूगोल घ्या. ओके, विज्ञान सहसा विद्यार्थी शेवटी सोडवतात कारण विज्ञान तसंही जड जातं अनेक विद्यार्थ्यांना, पण विज्ञानाला फार जास्त महत्त्व आलेलं आहे, थोडी त्याची काळजी घ्यायची तुम्हाला. तर जानेवारीमध्ये पहिल्यांदा काय करायचं, पॉलिटी घ्या, पॉलिटीसोबत समजा जॉग्राफी घ्या. तर पॉलिटी आणि जॉग्राफी हे दोन्ही जानेवारीमध्ये संपवत आहे. तर त्याच्यानंतर मग नेक्स्ट मंथ फेब्रुवारी महिना आहे, तर फेब्रुवारीमध्ये इकॉनॉमी घ्या आणि इकॉनॉमीसोबत काय घ्या, हिस्ट्री घेऊन घ्या. तर इकॉनॉमी आणि हिस्ट्री कशामध्ये घेऊन घ्या, फेब्रुवारीमध्ये घेऊन घ्या. त्याच्यानंतर मार्चमध्ये जर का आपण बघितलं, हां, तर मार्चमध्ये आपण हे आहे सामान्य विज्ञान, जनरल सायन्स आणि काय करंट अफेअर्स आपण सहसा शेवटीच करायचो, करंट अफेअर्स आहे आणि एन्व्हायरमेंटचा थोडाफार पार्ट जो आहे तो आपण करू शकतो. Bhushan Dhoot Academy टेस्ट सिरीज जी आहे तशी आम्ही यावर्षी लॉन्च करणार नाही, कारण माझे काही बाहेर दुसरे वेगळे कमिटमेंट्स आहेत UPSCच्या वगैरे टेस्ट सिरीज असल्यामुळे. तर परंतु आपण जे मागच्या आमच्या टेस्ट सिरीज आहेत मागच्या 2 वर्षांच्या, तर एकदम 399 रुपयामध्ये मला वाटतं काहीतरी आम्ही अवेलेबल करून दिलेले आहेत आमच्या ॲपवरती, Bhushan Dhoot Academy ॲपवरती मागच्या 2, तर त्याही टेस्ट सिरीज फक्त करंट अफेअर्स बदलतं, बाकी गोष्टी सगळ्या सेमच आहेत, तुम्ही त्या रेफर करू शकता त्याच्यामध्ये. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो मग थांबूयात. Thank you, धन्यवाद. Best luck for the examination.